रक्षाबंधन व भूमिपूजन सोहळा, चांदूर रेल्वे. आपणास कळविण्यात आनंद होत आहे की गेल्या अनेक वर्षांपासून चांदूर रेल्वे शहरामध्ये पाण्याची समस्या असल्यामुळे माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिलेल्या चांदूर रेल्वे शहराकरिता यांच्या प्रयत्नाने लोअर वर्धा डॅम, वरुड बगाजी येथून अमृत 2. योजनेअंतर्गत चांदूर रेल्वे शहरात योजनेचे भूमिपूजन सोहळा बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी, वेळ दुपारी 1 वाजता, तसेच रक्षाबंधन सोहळा दुपारी 1:30 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक अध्यक्ष माननीय आमदार प्रतापदादा अडसड, धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्र. अमृत 2. योजना किंमत 63 करोड 61 लाख. योजनेचे स्वरूप: लोअर वर्धा डॅम, वरुड बगाजी येथे जॅकवेल पंपिंग स्टेशन व solar plant, lower Wardha dam, Warud Bagaji ते चांदूर रेल्वेपर्यंत पाईपलाईन, चांदूर रेल्वे येथे नवीन जलशुद्धीकरण केंद्र, नवीन दोन पाण्याच्या टाक्या, टाकी क्रमांक 1 6 लक्ष लिटर हुतात्मा स्मारक येथे, टाकी क्रमांक 2 7.5 लक्ष लिटर जुना सरकारी दवाखानाजवळ येथे. चांदूर रेल्वे शहरामध्ये अंतर्गत नवीन पाण्याची वितरण व्यवस्था व नवीन नळ जोडणी. भूमिपूजनाचे स्थळ हुतात्मा स्मारक, मेन रोड, चांदूर रेल्वे. रक्षाबंधनाचे स्थळ संताबाई यादव मंगल कार्यालय, चांदूर रेल्वे. विनीत भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता महिला आघाडी, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.